नमस्कार मित्रांनो, एक देश एक स्टुडंट आयडी केंद्र सरकारतर्फे विद्यार्थ्यांना बारा अंकी AAPAR ID क्रमांक देण्यात येत आहे. आता या अपार म्हणजे काय, अपारचा फुल फॉर्म काय आहे, अपारचे वैशिष्ट्य काय असणार आहे आणि अपार आय डीचे फायदे किंवा तोटे काय असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर अपार म्हणजे काय, याचे वैशिष्ट्य काय असणार आहे तर आपण सविस्तर जाणून घेऊया. अपार आयडी म्हणजे काय? आता अपार आय डीचा फुल फॉर्म काय, अपार ह्या जे लेटर आहे त्याचा अर्थ काय दिलेला आहे इथे, तर अपारचा अर्थ होतो automated permanent academic account registry हा आहे. देशभरातील विद्यार्थ्यांना यामुळे एक ओळखपत्र मिळणार आहे. ह्यामध्ये बारा क्रमांक अंक बारा क्रमांक बारा अंकाचा कोड असणार आहे. विद्यार्थ्याचे सर्व प्रकारचे शैक्षणिक रेकॉर्ड ह्या कोडद्वारे स्टोअर केले जाऊ शकतील. आता इथे शैक्षणिक क्रेडिट डिजिटल माध्यमातून स्टोअर करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांचे खाते मॅनेज आणि ॲक्सेस करण्यास मदत मिळणार आहे. त्यामध्ये स्कोअर कार्ड असणार आहे, मार्कशीट असणार आहे, ग्रेडशीट असणार आहे, डिप डिग्री डिप्लोमा सर्टिफिकेटचा समावेश करण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्या सगळ्या प्रकारचे शैक्षणिक रेकॉर्ड तुम्ही ह्या बारा अंकी कोडद्वारे रेकॉर्ड करू शकता, डिजिटल फॉर्ममध्ये रेकॉर्ड करू शकतात आणि तुम्हाला हवे असेल सगळ्या प्रकारचे रेकॉर्ड तुम्ही याला ॲक्सेस करू शकतात केव्हाही. आता आधार कार्डसाठी काय हवं आहे, म्हणजे अपार आय डीसाठी काय हवे आहे, कोणत्या डॉक्युमेंटची गरज आहे, तर इथे युनिक स्टुडंट आयडेंटिफिकेशन्स, विद्यार्थ्याचे नाव, जन्मतारीख, लिंग, मोबाईल नंबर, आईचे नाव, वडिलांचे नाव आधार कार्डनुसार आणि आधार कार्ड लागणारे पालकांचं किंवा विद्यार्थ्यांचं इत्यादी रिक्वायरमेंटची गरज आहे AAPAR ID काढण्यासाठी. त्यानंतर अपारचे फायदे काय असणार आहे, तर इथे आपण AAPAR ID शैक्षणिक रेकॉर्ड ठेवण्याचे एक माध्यम आहे. जसं डिजी लॉकरमध्ये आपण आपले सर्टिफिकेट ठेवतो, तसं आता विद्यार्थ्यांना एक प्रकारचा बारा अंकीचा कोड देणार एक कार्ड असणार आहे आणि त्या कार्डच्या माध्यमातून आपण सगळ्या प्रकारच्या रेकॉर्ड आपले डिजिटल मेंटेन करू शकतो. जसं आधार कार्डद्वारे आपलं बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन होतं, त्याचप्रकारे त्याचप्रमाणे AAPAR I डीमुळे विद्यार्थ्याच्या सगळ्या प्रकारचे शैक्षणिक रेकॉर्डचं जतन केलं जाणार. आता अपार मॅप केल्यामुळे कोणत्या सुविधा मिळणार आहे, तर ह्या सुविधामुळे प्रवेश, स्कॉलरशिप, सवलती, क्रेडिट संचय, एक संस्थेतून दुसऱ्या संस्थेत क्रेडिट ट्रान्सफर, इंटर्नशिप सर्टिफिकेट, नोकरीसाठी आवेदन आणि शैक्षणिक रेकॉर्डचे व्हेरिफिकेशन करण्यात येणार करण्या व्हेरिफिकेशन करता येते. म्हणजे AAPAR I डीमुळे इत्यादी फायदे विद्यार्थ्यांना मिळू शकतो. एका संस्थेतनं दुसऱ्या संस्थेमध्ये ट्रान्सफर करायचं असेल तर आपल्याला मायग्रेशन सर्टिफिकेट लागतं, ट्रान्सफर सर्टिफिकेट लागतं. AAPAR I डीमुळे या सगळ्या गोष्टी थांबण्यात येतील, या सगळ्या गोष्टी सुलभ होईल. AAPAR I डीमुळे तुमचा रेकॉर्ड ॲटोमॅटिककडे एका संस्थेकडे दुसऱ्या संस्थेकडे हस्तांतर केला जाऊ शकतो. त्याचबरोबर AAPAR I डीचे वैशिष्ट्य काय आहे? आता आधार कार्ड प्रमाण आधार कार्डप्रमाणे हे बारा अंकी मिळणाऱ्या ह्या ओळखपत्रामुळे विद्यार्थ्यांना अनेक फायदे मिळणारच आहेत. राष्ट्रीय राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत हा प्रकल्प राबविण्यात येत आहे. केंद्र सरकारचा प्रकल्प आहे, हा भारत सरकारने चालू केलेला आहे. शैक्षणिक प्रक्रिया सुलभ करणे, विद्यार्थी डेटाचे उत्तम व्यवस्थापन करणे आणि विद्यार्थ्यांना अधिक कार्यक्षम करणे, वैयक्तिक आणि पारदर्शक शिक्षणाचा अनुभव विद्यार्थ्यांना प्रदान करणे हे आपार कार्डचे उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर इथे काही धोके पण असू शकतात किंवा जसं की तुम्ही तुमच्या AAPAR I D hack केला जाऊ शकते किंवा त्याच्यामध्ये मॅनिप्युलेट केला जाऊ शकतो किंवा विद्यार्थ्याचा डेटाचा गैरवापरसुद्धा केला जाऊ शकतो, कारण की सगळे माहिती केंद्र सरकारकडे स्टोअर राहू होणार आहे आणि त्यामुळे ह्या माहितीचा गैरवापर पण कदाचित होऊ शकतो. हे आपार कार्डचे वैशिष्ट्य आपण बघितले, फायदे बघितले आणि तोटे बघितलेले आहे. धन्यवाद मित्रांनो.